पोलंडमधील एक युवा शिष्टमंडळ भारताच्या शैक्षणिक आणि सांस्कृतिक अभ्यास दौऱ्यावर आलंय. 21 युवक युवतींच्या या शिष्टमंडळानं वळिवडे इथल्या स्मारकाला भेट दिली. तसंच शिवाजी विद्यापीठातील विविध विभागातील विद्यार्थ्यांशी त्यांनी संवाद साधला. यावेळी लावणी नृत्यामध्ये सहभागी होऊन पोलंडच्या विद्यार्थ्यांनी उपस्थितांची वाहवा मिळवली.
भारतीय संस्कृती आणि शैक्षणिक पद्धतीचा अभ्यास करण्यासह आपल्या पूर्वजांच्या स्मृती जागवण्यासाठी पोलंडच्या राजशिष्टाचार अधिकाऱ्यांसह 21 विद्यार्थी Kolhapur आत आलेत. त्यांनी वळिवडे इथं जाऊन आपल्या पूर्वजांच्या स्मारकाला अभिवादन केलं. त्यानंतर या विद्यार्थ्यांनी शिवाजी विद्यापीठात NSSसह विविध विभागातील विद्यार्थ्यांशी संवाद साधला. भारत आणि पोलंड या देशांमध्ये सांस्कृतिक साम्य असल्यानं अनेक पोलिश विद्यार्थी हिंदी आणि संस्कृत भाषा शिकत आहेत. त्यामुळं काही पोलिश विद्यार्थ्यांनी संस्कृत श्लोकही सादर केले, तर एका पोलिश विद्यार्थिनीनं चक्क लावणी नृत्यामध्ये सहभाग घेतला. पोलंडच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या लावणी नृत्याला उपस्थितांनी टाळ्या आणि शिट्ट्यांनी जोरदार दाद दिली. यावेळी कुलगुरू डॉक्टर DT Shirke, प्रकुलगुरू प्रमोद पाटील, सुमंत कुमार यादव, हेलेना कॅटरझिना, सॅड्रा सॅनियर, पीटर डॅकिनी यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.